अशा अभिनेत्याला अभिनेता म्हणायच्या लायकीच ही ला, मूर्खाची पिलावळ असल्याची टीका मराठा सरांगे पाटील यांनी अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्यावर केली यांना असले कलाकार किंवा असले अभिनेते म्हणालाच नाही पाहिजे कारण ही मूर्खाची एक पैदा झालेली पिलावळ ही असली की जी छत्रपती शिवरायांवरती सुद्धा त्याच्या मोहिमांवरती सुद्धा संशय घेते म्हणजे ही लाजीरवानी बाबे असल्याचे थोब फोडणं गरजेचं आता इथून पुढच्या काळात आम्हीच आता ही मोहीम हातात घेणार की महापुरुषाला कोणी बोलला की हा नाही डायरेक्ट त्या हाताने सोडायचं काय नाही होत महाराजांसाठी जेल भोगायची वेळ आली तरी चालेल हा कारण हे जिजाऊन शिंतोडी उडवतात काही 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 वेळेस हे काही वेळेस संभाजीराजेंवरती शिंतोडे उडवतात हे छत्रपती शिवरायांवरती शिंतोडे उडवतात कारण पाठीमाग काही प्रकार झाला होता एकदा परळीत काही दिवसापूर्वी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीच्याच एका पोरानं जिजवूनवरती घानेडे भाष्यात बोललं होतं तर छत्रपती संभाजी संभाजीराजांना ज्याविषयी कोल्हापूरचे यांना तर त्यांनी मोबाईल फेकून दिला होता इतके घाटी म्हणजे यांच्या नियती दुसऱ्यांविषयी अशा त्यांच्या दैवतांबद्दल आम्ही कधी बोलत नाही परंतु हे जाणून बुजून असं बोलतात आता इथून पुढं हे बोलले ना आरा महाराजांपेक्षा आम्हाला मोठं कोणी नाही मग तो हो। कलाकार असू नाही सोलापूर कर असू नाही तर बदनपूरकर असू यांना ठेव नाही आता हानी जायचं यांना कपाकप आपल्याला बे मराठा बांधवान हिंदू बांधवांना आपल्याला व्यास मिळत आहे राजांविषयी कोणी बोलत असलं ना आपल्या बापाला नाही बोललो आपण जर सण करत नाहीत ना आपल्या राजाला जर कोणी बोलत आता सण नाही करायचं वारी करायची वेळा तरी करायची पण इथून पुढे कोणी बोललं नाही पाहिजे आता इथून पुढे ना। ते नाही ते माफी मारे ना आता आ, मी मी काय बोललो बघा बघ माझा स्वभाव कसा आहे मी एखादं मॅटर हातात घेतला की ते कडील लावतात माझा असं इथून पुढे आता जाऊन कुठे बोललं की आता मोहमा सुरू करणार त्यांच्यावर काही होतच नाही होतच नाही पोलीस स्टेशनला गेलं तस होत नाही तर भरून आणत नाहीत काय नाही अरे छत्रपती शिवरायांना बोलल्याच्या नंतर त्याची जामीनच नाही पाहिजे चार पाच वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलल्यावर अहिल्या देवींवरती बोलल्यावर अन्नभाऊ साठविंवरती बो बोलले जेवढे महापुरुष आहेत जेवढे काय परत काय नाही नाव घेतलं काय म्हणून आमचं नाही घेतलं जेवढे महापुरुष आहेत यांच्यावरती जर कोणत्या जातीचा माणूस बोलला कोणत्या धर्माचा बोलला ज्याला टाकला गेला नाही झाली पाहिजे असं काय तर पाहिजे एवढ्या मोठ्या राजांचं बोललं जातं ते पोळक घाण बोललं ती अवलात कोणाची होती वाड्या उघडीची जिजाऊनवरती बोललं जिजाऊन वरती दोन तीन वर्षाची गोष्ट आहे मला वाटतं ती कुणी उत्तर द्यायचं त्यांना आम्ही एक नव्हतो ठीक हो आता एक येत आम्ही म्हणजे आम्ही एक नाहीत म्हणून तुम्ही आमच्या आमच्यावर बोलणार आम्ही तुमच्या देवावर बोलतो का तुमच्या जातीला सुद्धा देव आहे मग आम्ही बोलतो का आम्ही काय आले राजांवरती बोललेला सात सहन नाही करायचं इथून पुढं मी तरी नाही करणार इथून पुढे आता बोलला ना टिकून झाला आता थँक्यू